जय हिंद, मी मुबारक शेख आणि आपण आहोत चंद्रपूर जिल्ह्यातील पोंभुर्णा या तहसीलच्या समोर. इथे एक आंदोलन चालू आहे. अठ्ठावीस तारखेपासून एक आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलनकर्ते जगन येलके आपल्यासोबत आहे. यांच्या खूप साऱ्या विविध मागण्या आहे. त्यांच्याशी बोलूया आणि जाणून घेऊया नेमकं कशासाठी हे आंदोलनसाठी बसले आहे. काय म्हणाल दादा, तुम्ही दहा दिवसापासून बसले आहे आंदोलन करासाठी, कशासाठी बसले आहे, काय मागणी आहे तुमच्या?
आमच्या प्रशासन दरबारी दोन हजार अठरापासून आपण शासन त स- संविधानाच्या घटनेच्या तरतुदीप्रमाणे आणि शासन निर्णयाप्रमाणे इथल्या पोंभुर्णा तालुक्यात, बहुमूल्य आदिवासी तालुक्यात ज्या बहुजनांसाठी ज्या मागण्या आपण या गोंडवाना आंदोलन आदिवासी चळवळीच्या माध्यमातून आपण मांडत आहे, प्रशासन याला अत्यंत प्रशासन हे दुर्लक्षितपणा करत आहे. शासनाचे आमच्याकडे लेखी पुरावे आहेत, लेखी जी आर आहे, पण त्याच्यावर अंमलबजावणी न करत असल्यामुळे आम्ही सतरा तारखेला लक्षवेधी, एक दिवसीय लक्षवेधी लावून शासनाला कळवून दिलं, अ, स्मरणपत्र दिलं का आमच्या ज्या अनेक वर्षापासून जे मुद्दे आहे, आमचा मुद्दा आहे पहिला, या पोंभुर्णा तालुक्यातील बहुमूल्य आदिवासी गावांना पेसाची अंमलबजावणी करा. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे इथल्या पोंभुर्णा तालुक्यातील जे बहुजन समाजाला जे या तहसीलला साडेबाराशे प्रकरण हे वनजमिनीचे अ महसूल जमिनीचे प्रकरण हे पडलेले आहेत, त्यांना पट्टे वाटप करा. आणि इथल्या ज्या पोंभुर्ण्यामध्ये इको पार्क आहे त्याचं जे आदिवासी संस्कृती रुजवली होती त्याची फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून विटंबना झाली, ती संस्कृती पुन्हा रुजवून तिथे डेव्हलपमेंट करा. आणि या पोंभुर्णा तालुक्यातल्या युवकांना, बेरोजगारांना रोजगार द्या आणि अशी कंपनीच इथे उभारा, शिक्षणाची सोय उभारा आणि इथल्या इथल्या पोंभुर्णा तालुक्यातल्या सर्व जनतेला न्याय द्या आणि कास्तकारांना जे चांगलं पीक आणि हमीभाव द्या. आणि झालेल्या दुष् नुकसानग्रस्त जे पाण्यामुळे, ज्या निसर्गामुळे जे आज अवस्था कास्तकाराची बेकार झालेली आहे त्याला तात्काळ त्याच्यावर जे अंमलबजावणी करून त्यांना न्याय द्या. या विविध मागण्या घेऊन आज आपण अठ्ठावीस तारखेपासून तर आज सहा तारीख सहा सहावा दिवस आलेला आहे, परंतु याच्यावर शासन आम्हाला प्रशासन टाळाटाळपणा करून आज एक बोलतो उद्या एक बोलतो अशा पद्धतीने शासनाने जे एक दर्शता असं शासनामध्ये दिसून राहिलेलं नाही आणि न्याय देण्यासाठी शासन कुठेतरी आम्हाला हलगर्जीपणा करत आहे. हे सर्व पोंभुर्णा तालुक्यातल्या सर्व ग्रामीण असलेल्या शहरी असलेल्या जनतेला हळूहळू समजायला लागलेलं आहे का शासन आमच्यासोबत प्रशासन खेळ करून राहिलेला आहे. आणि यात आमचे जे आदरणीय आमदार महोदय आहे सुधीरभाऊ मुनगंटीवार, विकास पुरुष आहेत ते, आम्ही त्यांचा आदर करते आणि त्यांच्याकडे हे ज्या मागण्या आहे आमच्या अत्यंत त्यांच्याच पुढाकारातून त्यांच्याच पाठबलातून ह्या मागण्या शासन दरबारी पोहोचत आहे आणि इथल्या कलेक्टर साहेबासोबत, या जिल्ह्याच्या एस डी ओ मॅडमसोबत अनेकदा साऱ्या डिपार्टमेंटसोबत या मागण्याविषयी चर्चा झालेली आहे. परंतु इथले जे आमचे पालकमंत्री आहे सन्माननीय उईके साहेबांनी याच्यावर दखल घ्यावी आणि पोंभुर्णा तालुक्यातल्या सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवारच्या क्षेत्रामध्ये आणि ते या महाराष्ट्राचे खूप मोठे विकास पुरुष आहे आणि त्या माणसाच्या क्षेत्रामध्ये जर आदिवासी जनता आणि बहुजन जनता जर दहा दहा दिवस जर रस्त्यावर बसत असेल आणि पालकमंत्री हे बघण्याची भूमिका जर घेत असेल तर ह्या इथल्या माझ्या आदिवासीवर बहुजनावर खूप मोठा अन्याय आहे आणि हा अन्याय आम्ही खपवून घेतला जाणार नाही. आम्ही हा अन्याय आज आम्ही या अन्यायाच्या पाठीशी राहून आम्ही अत्यंत लढा देणार. आजपासून आमचं आजपर्यंत दहावा दिवस आमचा गेला ठिय्या आंदोलनामध्ये. आजपासून आम्ही अन्नत्याग उपोषण आम्ही इथे चालू करणार आहे.
प्रशासनाकडून कोणी आलं आहे?
प्रशासनाकडून याची दखल घेण्यासाठी कोणी आलेला नाही. इथले तहसीलदार साहेब दोन दोन तीनदा येऊन गेले, परंतु आम्ही तहसीलदार साहेबांना आमच्या मागण्या अत्यंत दोन महिने दोन महिन्याच्या प्रत्येक बुधवारी आमची आढावा बैठक होत होती या विषयावर आणि त्या आढावा बैठकीतून मार्ग अजिबात निघालेला नाही. परंतु अठ्ठावीस तारखेला जेव्हा बसलो, एकोणतीस तारखेला आमचे काही एकशे एक्क्याण्णव प्रकरण सामूहिक वन हक्क दावा, वैयक्तिक वन हक्क दावा आणि महसूलचे प्रकरण असे एकूण मिळून एकशे एक्क्याण्णव प्रकरण हे आम्ही तहसीलदार साहेबाकडे कालच्या तारखेत आम्ही जमा केलेले आहे आणि ते प्रकरण त्यापैकी एस डी ओ साहेबांनी आम्हाला रिपोर्ट म्हणजे तहसीलदार साहेबांनी रिपोर्ट दिलेला आहे का ह्या प्रकरणापैकी सत्तर प्रकरण हे जे महसूलचे चाळीस आणि एकोणतीस हे व-, वन हक्काचे आणि दोन सामूहिक दाव्याचे प्रकरण एस डी ओच्या मंजुरीसाठी टाकलेलं आहे. परंतु एस डी ओ मॅडम इथं तीस तारखेला आलेल्या होत्या, तीस तारखेला आंदोलनस्थळी भेट दिल्या आणि त्या सांगितल्या का बा मी सदर तीन तारखेला मी या विषयावर ज्या पट्ट्याच्या संदर्भातच्या विषयावर मी बैठक लावलेली आहे, त्या बैठकीमध्ये समिती असतो, आम्ही समिती निर्णय घेऊन तुम्हाला फोनद्वारे सायंकाळी नाही तर पत्राद्वारे आम्ही कळवू का तुमचे प्रकरण चाचणीय किती करून किती मंजूर होणार आणि किती तुट्यानं राहणार ह्या रिपोर्ट तुम्हाला देऊ आणि ऑर्डर तुम्हाला दोन चार दिवसात देऊ असं एस डी ओ मॅडम आपल्या वाणीतून बोललेले आहे. परंतु आज आजच्या तारखेपर्यंत त्यांचा असा कोणताही पत्र नाही किंवा त्यांची तीस तारखेच्या नंतर आम्हाला भेट सुद्धा नाही.
पेसा अंतर्गत येणार आहे अशा का क्रायटेरिया आहे की ज्या तुम्हाला मिळण्यात यावं?
का क्रायटेरिया आहे संविधानिक की जे तुम्हाला मान्य करण्यात यावं की पेसामध्ये तुमचं गाव घेण्यात यावं, असं संविधानिकरित्या काय क्रायटेरिया आहे पेसासाठी?
पेसासाठी बघा, संविधानाच्या घटनेच्या तरतुदीनुसार पाचवी आणि सहावी अनुसूची त्यालाच गव्हर्नमेंटनी दोन हजार पंच्याऐंशीमध्ये अनुसूचित क्षेत्र आणि उपायोजना क्षेत्र घोषित केले. त्यामध्ये आमचा पोंभुर्णा तालुका हा त्यावेळेस नव्हता आणि तो तालुका होता गोंडपिपरी. गोंडपिपरी आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अनुसूचित क्षेत्र घोषित करत असताना राजुरा तालुका हा अनुसूचित क्षेत्रात टाकण्यात आला आणि गोंडपिपरी तालुका उपायोजना क्षेत्रात टाकण्यात आला. परंतु शासनाच्या निकषाप्रमाणे त्याला अनेक वर्ष लोटून गेले, परंतु याची जे ज्या आदिवासी बहुजन समाजापर्यंत जे त्या गावाच्या विकासापर्यंत पेसामध्ये ज्या लपलेल्या ज्या विकासात्मक गोष्टी लपलेल्या आहे, ग्रामसभेची मान्यता, ग्रामसभा सक्षम ग्रामसभा, गाव विकास ग्रामसभा, गाव उन्नतीची ग्रामसभा, युवकांची ग्रामसभा, महिला ग्रामसभा, सक्षमीकरण आणि गाव विकासात्मक कामं लपलेले आहे. हे यांना गावाला विकासात्मक नेण्यासाठी ने नेण्याच्या दृष्टिकोनातून तो पेसा कायदा हा अंमलबजावणी शासनाला करणे अत्यंत अनिवार्य आहे. आणि याची अंमलबजावणी महाराष्ट्रात एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णवमध्ये झालेली आहे आणि शहाण्णवपासून या पोंभुर्णा तालुक्याला आज वंचित ठेवलेला आहे. आणि त्या वंचित असल्यामुळे आम्ही शासन दरबारी आम्ही या पोंभुर्णा तालुक्याचे सदर दहा गावांचा प्रस्ताव आम्ही महाराष्ट्र शासनाकडे पाठवलेला आहे. आणि महाराष्ट्र शासन या पोंभुर्णा तालुक्यात जे इथले गव्हर्नर आहे, राज्यपाल महोदय आहे, राधाकृष्ण साहेब इथं येऊन आपल्या वाणीतून शब्द दिला का चार महिन्यात आपण याचा प्रस्ताव ऑर्डर करू असं बोललं, परंतु एक जवळपास दीड वर्ष होत आहे, आजपर्यंत आम्हाला तसा ऑर्डर मिळालेला नाही आणि आमची अंमल या दहा गावाची पेसा अशी अंमलबजावणी झालेली नाही. परंतु महाराष्ट्र शासनाच्या दोन हजार वीसच्या परिपत्रकानुसार आम्ही गृहीत धरतो हे दहा गावं का आम्हाला जो महाराष्ट्र शासनाचा पत्र आहे त्या पत्रामध्ये उल्लेख केलेला आहे सदर दहा गावं हे अनुसूचित क्षेत्रात घोष समाविष्ट नव्याने समाविष्ट करून आम्ही याला अधिकार बहाल करत आहे आणि त्याच्या मंजुरीसाठी केंद्र शासनाकडे प्रस्ताव पारित करत आहे. आता तो प्रस्ताव केंद्र शासनाकडे गेला आहे का नाही गेला याची माहिती आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही गृहीत धरतो का तो आम्हाला आमच्यासाठी महाराष्ट्र शासनाने आम्हाला मंजुरी दिलेली आहे.
ठीक आहे, तर हे आमच्यासोबत होते जगन येलके, यांच्या खूप साऱ्या मागण्या आहे. आता बघू याच्यावर प्रशासनाचा काय निर्णय येतो. आपण पाहत होतो Chandrapur media twenty four. जय हिंद.